वाडियापार्क क्रीडा संकुल हे जिल्ह्यातील खेळाडूंसाठी मुख्य केंद्रबिंदू असून या ठिकाणी क्रीडा सुविधांचे बळकटीकरण आणि नवीन खेळाडूंसाठी क्रीडा सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी शासनाकडे सुमारे बावन्न कोटी रुपयांचा प्रस्ताव जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अहमदनगर यांच्या वतीने राज्य शासनाच्या क्रीडा विभागाकडे पाठवण्यात आला होता. त्यानुसार क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली असून वाडियापार्क क्रीडा संकुलाच्या क्रीडा सुविधांसाठी पहिल्या टप्प्यात पंधरा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली. भविष्य काळात वाडियापार्क क्रीडा संकुलाच्या माध्यमातून नगर शहरात आणि जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू निर्माण होतील असे मतही यावेळी जगताप यांनी व्यक्त केले. तर या माध्यमातून खेळाडू आणि नागरिकांचे आरोग्य सुदृढ आणि निरोगी राहण्यास मदत होईल अशी भावनाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. वाडियापार्क क्रीडा संकुलात खेळाडूंना चांगल्या दर्जाच्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी संजय बनसोडे यांनी यापूर्वी पाहणी केली होती. त्यानुसार आज मंत्रालयामध्ये बैठक झाली. वाडियापार्क क्रीडा संकुलाचे बळकटीकरण करण्यासाठी आणि नवीन खेळाडूंना क्रीडा सुविधा निर्माण करण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा सुरू आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.